जर तुम्हाला सांगितलं की पुढच्या काही महिन्यात झेडपीमध्ये मित्रांनो आठ हजार शिक्षकांची भरती होणार आहे, पण एक चूक केली तर तुम्हाला अर्जही करता येणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल ना, कारण सोशल मीडियावर फिरणारे अर्धवट बातमी आणि हजारो उमेदवाराचं या ठिकाणी नुकसान करत असते. मित्रांनो, एक अधिकृत बातमी मी तुम्हाला घेऊन या ठिकाणी आलेलो आहे, कुठलीही अफवा या ठिकाणी नाही. मित्रांनो, वर्तमानपत्रामध्ये एक अधिकृत आधारित या ठिकाणी बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. ZP शाळामध्ये लवकरच आठ हजार शिक्षकाची मित्रांनो भरती होणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला या ठिकाणी कुठेही जाण्याची गरज भासणार नाही आणि नक्कीच यासाठी तयारीला तुम्ही लागणार आहेत. मित्रांनो, राज्यातील जिल्हा परिषद शाळामध्ये आता सध्या या ठिकाणी आपल्याला दिसून येतं की पंधरा हजार एकशे अठ्ठावन्न पदे या ठिकाणी रिक्त आहेत. मित्रांनो, पंधरा हजारपेक्षाही जास्त पदे या ठिकाणी रिक्त आहेत. शासन निर्णय आठ हजार शिक्षकाची या ठिकाणी भरती करण्यासाठी उत्सुक आहे. या ठिकाणी प्रस्ताव त्यांच्याकडे आलेला आहे. पण थांबा, ही भरती सरळ नाही आहे. तर सरळ भरती का नाही आहे? खूप जण विचारतात, सर मग जाहिरात का येत नाही? कारण या ठिकाणी अतिरिक्त शिक्षकाचं समायोजन मित्रांनो त्या ठिकाणी करावं लागतं. जिल्हानिहाय रिक्त जागाचा अंतिम डेटा मित्रांनो त्या ठिकाणी द्यावा लागतो. शासनाची मंजुरी सगळी टप्पे पूर्ण करावे लागतात. जो उमेदवार आजच तयारी करत नाही तो उद्या संधी मात्र गमावतो. मित्रांनो, त्यासाठी आजच तयारीला लागा. सोशल मीडियावर पसरलेली बातमी बऱ्याच वेळेस चुकीची असते. काही जण म्हणतात उद्या फॉर्म येणार आहे, आज रात्री नोटिफिकेशन येणार आहे. ही बातमी शंभर टक्के मित्रांनो या ठिकाणी चुकीची असते आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, सरकारी भरती कधीही व्हॉट्सअपवर येत नाही, कधीही ती अधिकृत वेबसाईटवरच मित्रांनो येत असते. म्हणून या ठिकाणी आपण नेहमी सतर्क राहावं. ही भरती नेमकी कुणासाठी? तर मित्रांनो, ज्यांनी डी एड पूर्ण केलं आहे, डी एड पूर्ण केलेलं आहे, ज्यांनी बी एड पूर्ण केलेलं आहे आणि जे उमेदवार टी ई टी पात्र उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही खूप मोठी खुशखबर असणार आहे. जर तुम्ही यामध्ये बसत असाल तर पुढचे तीन महिने मित्रांनो तुमच्यासाठी गेम चेंजर असणार आहेत. आणि मित्रांनो, आजपासून काय तयारी करायची, आत्ताच फॉर्म नाही पण तयारीसाठी वेळ आहे आणि हीच सर्वात मोठी मित्रांनो आपल्यासाठी संधी असणार आहे. टी ई टीचा सिलेबस, त्याचं रिव्हिजन आपल्याला करायचं आहे. चाइल्ड सायकोलॉजी जे असते त्याचं रिव्हिजन आपल्याला करायचं आहे. जे मानसशास्त्र, बाल मानसशास्त्र ज्याला आपण म्हणतो, बाल मानसशास्त्र मित्रांनो खूप महत्त्वाचा विषय आहे याच्यासाठी. आणि शिक्षक होण्यासाठी खूप गरजेचा असा हा विषय आहे. बालमानसशास्त्र झाल्यानंतर आपल्याला मराठी मराठी आणि मॅथ्स मॅथ्स खूप गरजेचं आहे. सोलापूर जिल्ह्यातला हा आपण या ठिकाणी पेपर पाहतोय. राज्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये सद्यस्थिती पंधरा हजार एकशे अठ्ठावन्न शिक्षकाची पदे रिक्त आहेत आणि ती लवकरच मित्रांनो या ठिकाणी भरणार आहे. ऐंशी टक्क्याप्रमाणे सुमारे आठ हजार शिक्षकाची भरतीचे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. एक बातमी सोलापूर जिल्ह्यातल्या सकाळ पेपरची आपण अधिकृत बातमी पाहत आहोत. महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर अतिरिक्त शिक्षकाचे समायोजन या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यानंतरच त्या फेब्रुवारी मार्च शिक्षक भरतीस या ठिकाणी सुरुवात होणार आहे. फेब्रुवारी फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आपण या ठिकाणी सकाळचं M P S C updates या ठिकाणी पाहत आहोत. Abhijat Marathi या आपल्या अधिकृत चॅनलवर मित्रांनो ही अपडेट आपण देत असतो. या ठिकाणी शिक्षकाच्या बदल्या जूनपूर्वीच होणार आहेत आणि म्हणून आठ हजार शिक्षकाची भरती या ठिकाणी निघणार आहे. फॉर्म येतो पण वेळ वायाला जातो मित्रांनो. फॉर्म आल्यानंतर जर अभ्यास आपण केला तर काहीही उपयोग नाही. जो उमेदवार आज अभ्यास करतो तोच उमेदवार फक्त उद्या अर्ज भरतो आणि बाकीची फक्त व्हॉट्सअप पाहत बसतात मित्रांनो आणि नंतर रडतात. अतिरिक्त शिक्षकाचं समायोजन पूर्ण झाल्यानंतर एक दोन महिन्यात या ठिकाणी या जाहिरात येणार आहे मित्रांनो. हे बघा, जून पूर्वी या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर जाहिरात येणार आहे. ही अंतिम तारीख मित्रांनो या ठिकाणी बिलकुल दिलेली नाही, पण अधिकृत प्रक्रियेनुसारच ही वास्तविक या ठिकाणी टाईम लाईन या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. ही जाहिरात येताच पात्रता, जिल्हानिहाय जागा, अर्ज प्रक्रिया, कट ऑफ अंदाज सगळ्यात आधी मी या ठिकाणी Abhijat Marathiवर सांगणार आहे. हा व्हिडिओ इथेच मित्रांनो बंद करू नका, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा आणि या व्हिडिओला आपल्या त्या मित्रापर्यंत पाठवा जो शिक्षक भरतीची वाट पाहतोय, कारण पुढची अपडेट कोणाचंही आयुष्य मित्रांनो या ठिकाणी बदलू शकते. हवी असल्यास पुढे मी या ठिकाणी मित्रांनो आपल्याला नक्कीच अधिकृत बातमी आणखी देईल, पेपर पॅटर्न देईल, पेटर पेपर पॅटर्नचा सिलेबसही नक्की मित्रांनो मी आपल्यापर्यंत जरूर पोहोचवेल. त्यासाठी पाहत राहा Abhijat Marathi. मित्रांनो या ठिकाणी मी थांबतो, धन्यवाद.